नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जयपुर वाघाळा येथील शेतकऱ्यांचे वादळी वाऱ्यामुळे आंब्यासह ज्वारी, बाजरी, कांद्याचे मोठे नुकसान, पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी. दिनांक 12 एप्रिल रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने तालुक्यातील जयपुर काकडे येथील एरंडेश्वर शिवारातील शेतकरी किसन दादाराव काकडे यांच्या शेतातील आंब्याचे तर अंकुश भिकाजी काकडे यांच्या जयपुर शिवारातील गट क्रमांक 42 मधील 1 एकर शेतातील कांद्याचे अतोनात नुकसान झाले आहे. तर वाघाळा येथील शेतकरी केदार कांगणे यांच्या शेतातील ज्वारी, बाजरी पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकरी सदैव आसमानी आणि सुलतानी संकटात सापडत आहे. तर या बाबतीत शेतकऱ्यांनी संबंधित अधिकारी यांना दूरध्वनीद्वारे संपर्कही साधला, परंतु अद्याप कुणीच आमच्या बांधावर येऊन आमची विचारपूस केली नसल्याने शेतकऱ्यात प्रचंड नाराजी पसरली असल्याचे मत त्यांनी सेवा संग्राम न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. तरी संबंधितांनी या बाबीकडे लक्ष द्यावे व तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.